चॅनलवर. आणि आज आपला खूप महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्या आजच्या विषयावर प्रतिक्रिया देण्यासाठी किंवा कायदेविषयी चौकट काय असू शकते किंवा झालेलं प्रकरण हे कितीतरी अ, कुठल्या पातळीवरचं आहे आणि ह्याच्या पाठीमागचे काय षडयंत्र आहेत किंवा काय मनसुबे आहेत आणि देशाचे हित अ, विचार करणारे किंवा देशद्रोही किंवा देशप्रेमी याच्यातला काय फरक आहे. तर आपल्या ह्या सगळ्या गोष्टींवर आपलं मत, आपली प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सोबत अ, अ, माझे सर गुरुवर्य आणि माझे आवडते अ, वकील हे आपल्यासोबत आज अ, चर्चा करणार आहेत. तर ल- आपण भेटूया ॲडव्होकेट नितीन सातपुते यांना. सर.
नमस्कार.
अभी इसमें
आज अ, सर्वोच्च न्यायालयामध्ये अ, आप- भारताचे सरन्यायाधीश यांच्यावरती एका वकिलाने अ, बूट फेकून अ, त्यांचा अपमान करण्याचा जो प्रयत्न केला किंवा अपमान केला, या संदर्भात आज आज ही चर्चा होत आहे.
तो इसमें सेम फिर भी फोर वन तो इसको सीरियल नंबर दिया तो चलेगा।
आणि अ, या चर्चेमध्ये कायदेविषयक बाजूचा देखील आपण अ, चर्चा करणार आहोत.
पहले तो फिर ये हो गया दो तीन चार और ये पाँच,
इतर वकील देखील ह्यात समाविष्ट होतील. आणि त्यामुळे आता पार्श्वभूमी अशी आहे की सोळा सोळा सप्टेंबर रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका ही सुनावणी सुनावणी करता आली होती.
इसके पास भी फोटो
या याचिकेची सुनावणी या जनहित याचिकेची सुनावणी भारताचे सरन्यायाधीश श्री भूषण गवई यांच्यासमोर होती. आता ह्या सुनावणीमध्ये काय झालं? ही याचिका होती मध्य प्रदेशातील कुठेतरी एका पुरातन अशी विष्णूची मूर्ती होती, ती खंडित झाली किंवा रिकन्स्ट्रक्शनच्या काळात ती काढून काढण्यात आली. ती काढू नये किंवा त्याला पुनर्स्थापना करावी या संदर्भात या संदर्भाचा विषय घेऊन ही जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. हा जो विषय होता, आता हा विषय हा काही जनहित याचिकाचा विषय नाही आहे. हा विषय जो आहे फक्त एक ठराविक देव मानणारे जे आहेत त्यांच्यासाठी हा विषय होता. पण हा विषय घेऊन सर्वोच्च न्यायालयासारख्या ह्या कायदेशीर प्रक्रियेसाठी अवलंब त्याचा अवलंब करून ही या कोर्टाचा वेळ वाया जाऊ नये आणि कोर्टाचं का कोर्टाचा वेळ जो असतो एक एक चांगल्या कुठेतरी जनहित कामासाठी त्याला तो त्याचा वापरला जावा या उद्देशाने सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली. त्यामध्ये ह्या हे जे खंडपीठ होतं ह्याच्यामध्ये सी जे आयचा समावेश होता. तर त्या खंडपीठाने जेव्हा ही याचिका फेटाळून लावली, त्याचे ते स्टेटमेंट जे होतं ते स्टेटमेंट तुम्हाला मी सांगतो. स्टेटमेंट काय होतं? स्टेटमेंट असं होतं, this is purely public public this is purely publicity interest litigation.
इसको सॉर्टिंग करो, WhatsApp में लिखो
त्यानंतर go and ask the deity himself to do something.
अभी इसको देखो बंद करो, तो forty
If you are saying that you are strong devotee of Lord Vishnu, then you pray and do do some meditation. तर असं म्हटलं आहे त्यामध्ये की ही ही जनहित याचिका जी आहे फक्त पब्लिसिटी करता केलेली आहे, त्याच्यामध्ये कोणतीही जनहित जनहित नाही याच्यामध्ये.
थर्टी फोर का भी लिखो, याद है।
आणि तुमच्या देवाला, तुमचं देव जे आहे त्यांना जाऊन तुम्ही विचारा, असं विचारलं. आणि आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की तुम्ही जर चांगले विष्णू भक्त आहात तर तुम्ही एक प्रे करा आणि काहीतरी तुम्ही ध्यान धारणा करा किंवा साधना करा, असं ते वक्तव्य सी जे आयचं वक्तव्य हे माध्यमांमध्ये छापून आलं होतं. आणि ह्या वक्तव्याच्या अनुषंगाने हे जे वकील जे गृहस्थ कोण होते वयस्कर, त्यांनी आज सर्वोच्च न्यायालयात जाऊन निषेध म्हणून असावा कदाचित त्यांनी सी जे आयवरती पायातला बूट काढून फेकून मारला आणि त्यांनी म्हटलं की आम्ही सनातनी आहोत आणि स्वतःबद्दल त्यांनी स्टेटमेंट केलं त्यांनी, सनातन का अपमान नाही सहेंगे, म्हणजे सनातनांचा आम्ही अपमान सहन करणार नाही आणि त्यामुळे ह्याचा हा तो राग असावा आणि त्यामुळे त्यांनी हा बूट हा फेकून मारला. तर बूट फेकून मारल्याच्या नंतर साहेब जे आहेत आपले सी जे I Bhushan Gavai यांनी त्याच्याविरुद्ध कोणतीही अशी कारवाई करण्यास सांगितलं नाही की कोणतीही अशी ॲक्शन घेतली नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे जे सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनचे आमचे जे आमचे असोसिएशन जे आहे त्यांनी सी जे आयना रजिस्ट्रारला एक पत्र दिलं की याच्यावरती कोर्टाने न्यायालयाने सुमोटो कंटेम्प्ट हा दाखल करावा आणि त्या व्यक्तीविरुद्ध ॲक्शन घ्यावी. पण तसं करण्यास सर्वोच्च न्यायालयाचे आपले सरन्यायाधीश ज्या साहेब जे आहेत त्या त्यांची असं कोणती त्या व्यक्तीविरुद्ध ॲक्शन घ्यावी अशी इच्छा दिसत नाही. तथापि सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनने ॲक्शन घेतलेली आहे. त्याचं <clears throat> प्राथमिक जे जे सदस्यत्व होतं ते त्याचं ते टेम्पररी होतं, ते त्यांनी काढण्या काढण्याची आज तयारी चालू केली किंवा आता पण काढलं असेल. तसेच बार काउन्सिल ऑफ इंडिया जी शिखर संस्था आहे वकिलांची, त्यांनी त्याचं त्याची सनद जी आहे तात्काळ रद्द केली. त्याला आता इथून पुढे कुठल्याही न्यायालयात त्याला त्याचे पक्षकार जे आहे त्यांची कोणतीही बाजू त्याला मांडता येणार नाही. त्यामुळे ती वकिली त्याची आज आज गेल्यासारखीच आहे. आणि अजून त्याच्यावरती जी गुन्हेगारी जी ॲक्शन कारवाई जी आहे ती अजून बाकी आहे.
वो एक सीरियल नंबर
सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब आहेत हे अनुसूचित जातीचे आहेत आणि अशा व्यक्तींचा जे सर्वोच्च पदावर असताना देखील हे जे सनातनी कोण आहेत त्यांनी त्याच्या त्यांच्याविरुद्ध हा बूट फेकून मारून हा स समाज सर्व सार्वजनिकरित्या <clears throat> त्यांचा अपमान केला आणि तो अपमान आज सर्व संपूर्ण भारत देशालाच कळला आहे. आणि सार्वजनिक रूपाने बूट फेकून मारून त्यांना जे त्यांचं अपमानास्पद जे वक्तव्य केलं त्यामुळे त्यांच्यावरती त्या ते जे कोण वकील गृहस्थ आहेत त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे आणि हा गुन्हा दाखल करायची तयारी आम्ही चालू केलेली आहे.
थोड्याच वेळामध्ये आमची एक तक्रार Lajpat Nagar police station New Delhi इथे दाखल होईल.
One two three seven six five
हे लाजपत नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्वोच्च न्यायालय येतं, त्यामुळे त्यांच्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडलेला आहे, हा अपराध घडलेला आहे आणि त्यामुळे ही तक्रार आम्ही दाखल करत आहोत आणि त्यानुसार एफ आय आर देखील दाखल होईल. पण <clears throat> सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आपले भूषण गवई साहेबांची जर इच्छा नसेल, त्यांनी सांगितले जर त्यांची इच्छा नसेल तर हा गुन्हा दाखल होणार नाही, पण इच्छा असेल तर नक्कीच हा दाखल होईल.
एक कितने दिन एक या सुबह को नहीं लगता नहीं मुझे
किंवा त्यांनी सांगितलं की त्या व्यक्तीविरुद्ध कोणती कारवाई करू नका, तर हा या व्यक्तीच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल होणार नाही. जसं मागच्या वेळेला सर सरन्यायाधीश मुंबईत आले त्यावेळेस त्यांचा प्रोटोकॉल पाळला गेला नाही आणि त्यामुळे ह्या बातम्या त्यांनी स्वतः ते वक्तव्य केलं होतं, सांगित बोलून दाखवलं होतं कार्यक्रमात, आमच्या वकिलांच्या कार्यक्रमात, आणि त्यामुळे समाज माध्यमांनी हा मुद्दा उचलून धरला आणि त्याप्रमाणे
में बहुत प्रॉब्लम है ब्लाइंड एक लिख के ऐसे करके अपनी ये तो नंबर ही है, इसका नंबर ये तो भी
Rupees one hundred
त्यांचा
सात
received on PhonePe.
त्यांचा जो अपमान जो आहे त्यात योग्य ती कारवाई व्हावी या अनुषंगाने आम्ही जनहित याचिका देखील दाखल केली होती, ती अजूनही प्रलंबित आहे.
तो इसमें बोलते हैं इसको एक साथ होते बस।
पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहे भूषण गवई, त्यांनी सांगितलं की आता ह्यापुढे हा विषय थांबावा, याचा पुढे जाणून बुजून म्हणजे जास्त ताण खिचू नये किंवा ताणू नये असा विषय त्यांनी असं एक एक सर्वोच्च न्यायालयाचे एक त्यांनी आदेश पारित केले होते आणि त्यामुळे हा विषय तेवढ्यापुरता संपला होता आणि त्यामुळे आम्ही देखील ही याचिका पुन्हा सुनावणीकरता लावली नाही.
तो पहले याद रखना, कोर्ट में जो बोला था पंद्रह दिन केसेस आपको वो अलग बात निकाल देंगे इससे साथ नहीं तो नंबर नहीं दिया पार्टी का नंबर कल सुबह कल सुबह एक सेम है एक ही
पण असं वारंवार होत असेल, वारंवार या होऊ लागले तर कुठेतरी हा आपण कारवाई होणं गरजेचं आहे.
सब सात
एक एफ आय आर दाखल होणं, एक गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे ह्या व्यक्तींच्या विरुद्ध. जर मागच्या वेळेस मुंबईतील जे सनदी अधिकारी होते किंवा I I P S अधिकारी होते यांच्या विरुद्ध जे योग्य ती कारवाई झाली असती आणि तो मेसेज जर गेला असता संपूर्ण देशामध्ये, तर आज अशी असं धैर्य दाखवायचं कोणाची हिंमत आज झाली नसती.
कल अगर आए तो हमसे लिख देंगे, कल आए ना अभी मेरे से लिख देंगे।
तर त्यामुळे तर कारवाई होणं गरजेचं आहे. तर थोड्याच वेळात आमची तक्रार आता दाखल होईल लाजपत नगर पोलीस स्टेशनला. आमचे काही प्रतिनिधी तिकडे आहेत आणि ते याचा पाठपुरावा आता करतो आम्ही आणि या या अनुषंगाने एक थोड्या वेळात आपल्याला एक सूचना मिळेलच की असं गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे म्हणून आम्ही अर्ज दिलेला आहे, तक्रार दाखल केलेली आहे. आता या संदर्भात आमचे आमच्या इकडे मनालीताई गवळी ज्या सामाजिक कार्यकर्त्या आणि वकील आहेत, तर यांचं पुढील आता जे काही त्यांची ते व्यक्त होतील.
सर, काय माहिती आहे का, हे भारताच्या इतिहासामधली ही पहिली घटना अशी आहे सर की अशा प्रकारची घटना घडलेली आहे. आणि अशा प्रकारची घटना ज्यावेळेला घडते आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टमध्ये तर असे नवशिके कोणी वकील तर नसणार आहेत, ते अनुभवी वकील असणार आहेत.
वो उसी के पास बैठ गया,
आणि ज्या वकिलांनी अशा प्रकारचं कृत्य केलं सर, ती त्याच्या पाठीमागे एक जातीवादी भावना म्हणा किंवा एखादा अशा मागासवर्गीय प्रदलित व्यक्ती वर्गातला व्यक्ती एवढ्या देशातल्या उच्चस्तपदी आहेत आणि हीच गोष्ट समाजातील अशी काही लोकं आहेत की त्यांना ही खुपसत असते सर, ही सहन होत नाही. तर त्याच्यामुळेच त्या भावनेतून म्हणा अशा प्रकारची घटना घडलेली आहे. कारण एवढ्या मोठ्या पदावर ह्या जाती धर्मातली प्रतिनिधी कसे जाऊ शकतात, ही गोष्ट म्हणजे मागासवर्गीय प्रवर्गातून ज्यावेळेला एखादा व्यक्ती डॉक्टर, इंजिनियर किंवा उच्चस्थ पदी जातो, चांगला व्यावसायिक बनतो किंवा कुठल्याही मोठ्या पदावर जातो, पद पैसा प्रतिष्ठेने मोठा होतो, त्यावेळेला मात्र आपल्याच समाजामधले अशी काही एक घटक आहे की त्या घटकेला ही गो त्या घट तो जो घटक आहे त्याला ही गोष्ट पचनी पडत नाही आणि त्याच्यामुळेच त्या भावनेतून अशा विचारांचा एक वर्ग तयार होतो आणि मग तो कुठल्या तरी झेंड्याचा आधार घेऊन अशा प्रकारचं कृत्य करतो आणि आपल्या समाजामध्ये कायदा सुव्यवस्था आणि जाती व्यवस्था ही पूर्णपणे म्हणजे त्याला काळीमा फा फासण्याचंच काम करतो. कारण अशा प्रकारची घटना सर्वोच्च न्यायालयामध्ये होणं, जरी मागच्या वेळेला सुद्धा त्यांचा अपमान झाला त्यावेळेला सुद्धा त्यांनी मोठं मन दाखवून तो प्रोटोकॉल जो काय त्यांचा अपमान झाला होता त्याच्या विरोधात कुठली कारवाई करायची नाही, त्याबाबत सुद्धा नितीन सातपुते सरांनी एक याचिका दाखल केली होती आणि आता सुद्धा ते करत आहे. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की जर त्यांनाच म्हणजे जे पीडित आहेत त्यांना जर समजा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करून घ्यायची नसेल तर ती कारवाई करता येणार नाही. परंतु मला असं वाटतं की ह्या विषयावर हा विषय महत्त्वाचा आहे, कारण एक उच्चस्थ पद, आपल्या देशाचं प्रमुख पद, त्या पदावर जो व्यक्ती बसला आहे त्या व्यक्तीच्या व्यक्तीच्या त्या पदाला तो बूट मारून फेकला गेलेला आहे. त्याच्यामुळे सर मला असं वाटतं की माझं वैयक्तिक असं एक इच्छा आहे की ही हे प्रकरण याच्यावर कायदेशीर प्रक्रिया होऊन जो पण व्यक्ती कोण असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. जी काही कारवाई आता त्या तिवारी नावाचे ते गृहस्थ आहेत आणि अनुभवी वकील आहेत आणि त्यांच्यावर जी कारवाई झालेली आहे ती एक तुटपुंजी कारवाई आहे असं मला वाटतं. दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. जर अशा प्रकारची दंडात्मक कारवाई झाली तर कुठल्या प्रकारची होऊ शकते, आपण सातपुते सरांकडूनच त्याची माहिती घेऊया.
स्वाभिमान तुमकर या.
असं आहे की आता कारवाई तर ऑलरेडी झाली त्याच्यावरती. हा जो कोण राकेश तिवारी जे गृहस्थ आहेत, वयस्कर आहेत ते, त्यांच्यावरती बार काउन्सिल ऑफ इंडियाने त्यांची सनद आज रद्द केलेली आहे. आणि यापुढे ते म्हणजे आता किती काळाकरता याची आम्हाला माहिती मिळाली नाही, पण सनद आज रद्द केली किंवा सस्पेंड केलेली आहे. तर पुढे आता कारवाई होईलच त्यांच्यावरती. आणि त्याचं सु सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनचे ते असोसिएशनचे त्यांचं सभासदत्व होतं, तात्पुरतं होतं, ते देखील आज रद्द करण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील कारवाई जी आहे दंडात्मक कारवाई त्या संदर्भात आता पोलीस स्टेशनला म्हणजे ल लाजपत नगर पोलीस ठाण्याला आता काय कारवाई पुढे आहे सगळे त्यांच्या इच्छेवर अवलंबून आहे.
त्यामुळे कारवाई तर होणार पुढे, परत त्या ह्या कारवाईला कुठलाही खोडा लागू नये किंवा त्यांनी स्वतःहून असं कोणी त्या पोलिसांना सांगू नये की ह्याच्या या त्या व्यक्तीविरुद्ध कारवाई करा करू नका म्हणून. तर ही नक्कीच त्यावर एफ आय आर दाखल होऊन त्याला अटक देखील होईल आणि अटक होईल आणि लवकर जामीन देखील त्याला मिळणार नाही.
तो पूरे चौबीस राष्ट्र में उसे
तर त्यांचं करिअर तर आता बरबाद झालेलंच आहे, म्हणजे करिअर संपलं आहे त्यांचं. आज त्यांचं उतार वय आहे आणि या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे आणि त्यांच्या समाजात तो त्यांचा समाज जो आहे, समाजाला देखील ते चुकीचा मेसेज देत आहेत, संदेश देत आहेत की ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि चुकीचा संदेश दिला आहे.
वन नाइन्टी सेवन का ऑलरेडी संसद में उनका अपना कानून दीन से नहीं है, लेकिन महाराष्ट्र का ऑनलाइन जो है ये प्रूफ है
आणि त्यामुळे पुढची पिढी देखील त्यांच्याकडून हे जर शिकणार असेल किंवा हा संदेश देऊन त्या पुढच्या पिढीला मिसगाईड करत आहेत तर कारवाई होणं फार गरजेचं आहे आणि आम्ही कारवाई करू त्यावरती.
दीन से लेकर नहीं क्वेश्चन एक
तर.
अ, तर अशा प्रकारचं कृत्य जे केलेलं आहे, बूट फेकून मारणं, म्हणजे कोणालाही अशा प्रकारे बूट फेकून मा- फेकून मारणं ही कुठलीच सनातनी परंपरा असूच शकत नाही.
one two two six
कारण प्रत्येक जाती धर्मामध्ये त्यांचं त्यांचं आपापलं एक वैशिष्ट्य असतं. त्यांच्या प्रत्येक जाती धर्मामध्ये आपापल्या धर्माचं एक वैशिष्ट्य असतं आणि त्या वैशिष्ट्यानुसार अ, त्या धर्मामध्ये अशा कुठल्या प्रकारची अ, म्हणजे कृत्य याला समर्थन तर होऊ शकत नाही.
इसमें ही देखो, जो भी इसमें है।
कारण कुठल्याही व्यक्तीला बूट फेकून मारणं किंवा त्याला अम, त्रास देणं अशा असा तो कुठला धर्म सांगू शकत नाही. आणि जर हा जो वकील म्हणणारा व्यक्ती आहे तो जर असं म्हणतोय की ही <clears throat> सनातनी परंपरा आहे, तर मला असं वाटतं की कुठेतरी त्याला सनातन धर्मच कळालेला नाहीये, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक जाती धर्माचा आपण आदर सन्मान करायलाच पाहिजे, परंतु प्रत्येक व्यक्तीचा सुद्धा आपण आदर सन्मान करायला पाहिजे.
तो शैक्षणिक सत्ताईस सौ भारत लिया कि उनको सही समरी की काफ़ी सप्लाई है। ठीक है,
आणि जर समजा एवढ्या मोठ्या उच्चस्थ पदावरच्या व्यक्तीला फक्त त्याची एक अ, त्याची जी जात आहे किंवा त्या जातीचा व्यक्ती इतक्या मोठ्या उच्चस्थ पदावर कसं काय जाऊ शकतो, किंवा त्यांनी दिलेलं जे काही व्यक- वक्तव्य आहे त्याचा पूर्णपणे विपर्यास करून त्याचं त्याचा खोल अभ्यास न करता, त्याच्या पाठीमागची भावना जाणून न घेता जर अशा प्रकारे एक अ, अ, मानसिक रोगी अंधभक्त म्हणू शकतो की जर अशा प्रकारे व्यक्त होत असेल तर या घटनेचा आज आम्ही सगळेजण मिळून निषेध निषेध व्यक्त करतो.
और ये पाँच दो हज़ार बाईस को शो कॉज नोटिस दे दिया, चौबीस हो गया। तो ये जो है जिसको दिया बिना समरी की कापी सप्लाई की है, तो ऐसा तो सीधा क्या सब में अगर कापी है वन नाइन्टी सेवन का भी
आणि जी काही पुढची अ, कायदेशीर प्रक्रिया जे नितीन सातपुते सर आहेत ते आणि आम्ही सगळे टीमवरून काय जे काय करायचं ते आम्ही करणारच आहोत.
मिस्टेक है, ये केस रजिस्टर या तो या
परंतु तुम्ही सुद्धा तुमचं मत नक्कीच मांडा की कुठल्याही जाती धर्माची अशी अ, म्हणजे परंपरा असू शकते का की कोणाला बुटाने मारणं किंवा अ, कोणाला त्रास देणं, बेकायदेशीर कृत्य कृत्य करणं, अशी कुठल्याच धर्माची अशी परंपरा चालीरीत असू शकत नाही. आणि अशी जर असेल तर अशा चालीरीतीचा आणि अशा परंपरेचा नक्कीच आपण निषेध करायला पाहिजे. कारण कुठल्याही देशाचा धर्म कुठल्याही व्यक्तीचा धर्म हा त्या देशाच्या संविधानापेक्षा मोठा असू शकत नाही.
ये जो पूरे केस है, ये अधिकारी देखने
मी प्रथम भारतीय आहे, अंतिमही भारतीय आणि मला माझ्या संविधानाचा सन्मान आहे, मला अभिमान आहे.
के सी पी कैसे
त्याच्यामुळे अशा कुठल्याही कृत्याचं मी वैयक्तिक आणि पूर्ण माझ्या टीमतर्फे मी निषेध व्यक्त करते आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाईसुद्धा आमच्या माध्यमातून केली जाईल आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा ह्याविषयी व्यक्त व्हा, कारण तुम्ही व्यक्त झालात तरच ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसू शकतो.
किया एक एक केस में हॉस्पिटलाइज होने के लिए दोनों
आता सध्या तरी आपल्या देशाचं वातावरण हे पूर्णपणे जातीयवादी आहे. आपला देशाचा विकास हा कुठेतरी खुंटीत झालेला आहे, कारण अशा प्रकारची मनुवादी मानसिकता ही पिलावळ ही सुळसुळाट वाढला आहे.
और जयंती आयोग केसेस इसके according to attempt to proceeding to और ये केस के जितने भी और केस वो
तर ही पिलावळ आणि ही सुळसुळाट नेहमीच आपण वेळीच ठेचली पाहिजे, त्याचाच आपण प्रयत्न करूया. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार मानते आणि पुन्हा आपण रात्री नऊ वाजता जमल्यास भेटू.
out of this case तो पी एस कैसे सीनियर कैसे?
धन्यवाद. जय भारत.